हॅलो फ्रेंड्स, Supriya's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत असे साबुदाणा वडा घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि तळताना तो अजिबात होणार नाही, त्यासाठी योग्य ते प्रमाण किती घ्यायचं ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडा बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. इथे मी 2 बटाटे शिजवून घेतलेले आहेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्यात मीठ घालून बारीक करून घेतलेलं आहे. 6 ते 7 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 1 वाटी साबुदाणा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. सर्वप्रथम प्लेटमध्ये आपण बटाटे स्मॅश करून घेऊया. मग त्याच्यामध्ये बारीक केलेली हिरवी मिरची, साबुदाणा आणि शेंगदाण्याचं कूट घालून हे सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून झाल्यानंतर त्याचे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे. हे बघा, सर्व वडे आपले तयार करून झालेले आहेत. वडे तळण्यासाठी मी ऑलरेडी गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कढईमध्ये तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅस मीडियम करायचा, मग त्याच्यामध्ये वडे सोडायचे. वडे सोडल्यानंतर गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि वडा लगेच हलवायचा नाही. अगदी 2 मिनिटं असेच तळून द्यायचे वडे आणि साईडने जेव्हा कलर चेंज व्हायला लागतो त्यानंतर मग वडे पलटी करायचे. हे बघा, दुसऱ्या साईडने मग तो पूर्णपणे तळला जातो, कडक होतो आणि मग ते फुटण्याची शक्यता खूप कमी असते. दोन्ही साईडने आपण व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. बघा, मस्त असे आपले कुरकुरीत असे वडे तयार झालेले आहेत आणि ते दह्याबरोबर सर्व करूया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.